नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर नवीन म्हणजे नवीन वर्षाचा आज दुसरा दिवस. तर आज दुसरा दिवस सुरू होऊन गेला नवीन वर्षाचा. तर बघा भाजी आता खूप जास्त प्रमाणात भाजी येते बाजारात. तर आज बनवायचे आहे दशम्या. दशम्या कशासाठी बनवायचे आहे तर मला जायचं आहे उज्जैन ओंकारेश्वर. तर तिथं आहे ना स्वामी समर्थ गुरुमाऊली येणार आहेत. स्वामी समर्थ महाराजांची तिथं मोठी सेवा आहे, तर तिथं जाते मी. तर त्यासाठी मग दशमा करून घेऊन जाणार आहे मी. पाच तारखेला आहे ती पूजा, पण आम्हाला आहे ना सिहोर, ओंकारेश्वर, महेश्वर असं फिरायचं आहे. तीन दिवस अगोदर आम्ही जातो आहे. पाच तारखेला आहे ती पूजा. पाच तारखेला सकाळमध्ये आहे ती पूजा, साडेआठ तर साडेदहा. तर आम्ही आधीच जातो आहे. मग दोन चार दिवस आम्ही असं फिरणार तिथं. नंतर मग आपली पाच तारखेला पूजा चालू होणार आहे. तर त्यासाठी माझ्या सांगायचं तात्पर्य एकच की दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाही. तसं तर मी गाड्या चालू राहतात ना, तसं तर मी तुम्हाला तिथं जर जमेल तर शॉर्ट व्हिडिओ मी तसे मिनी ब्लॉग अपलोडच करेल, पण मोठा ब्लॉग काही येणार नाही. जमेल तसं करेल मी. पण कसं असतं ना, माझ्या गोड ताई मग व्हिडिओची वाट बघता, मग त्यासाठी म्हटलं चला ताईंना सांगून देते की दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाही, तर त्यासाठी. आणि तिथं आहे ना खूप महत्त्वाची सेवा आहे. तर आम्ही जातोय, तुम्हाला तिथं मी सांगणारच. आणि कुठं कुठं जातोय, काय काय जातोय ते पण तुम्हाला सांगणार मी सर्व काही. तर आज रेसिपीचा पण व्हिडिओ मी शूट नाही केला, कारण जमलंच नाही. मग सगळं काही पॅकिंग वगैरेच करत होते मी. साड्या वगैरे ठेवले, शा शाल ठेवली पांघरायची, स्वेटर वगैरे सर्व काही. थंडी जास्त पडते तिथं, त्यासाठी मग सर्व काही ठेवलेलं आहे. तर आम्ही दहा बायांची गाडी केलेली आहे. कोणी बसने पण जात आहे, कोणी कसं कोणी कसं. खूप मोठी सेवा आहे आणि तिथं सर्व म्हणजे गावगावचे सर्वजण येणार आहे तिथं ही सेवा ना. आणि मंगळ ग्रह, ज्याला मंगळ ग्रह आहे ना त्याची पण असं फ्रीमध्ये सेवा आहे तिथं. तर ज्यांना मंगळ ग्रह आहे ते पण तिथं येऊ शकता उज्जैनला.
तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजपासून पण म्हणजे उद्यापासूनच तुमचा दिवस खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो. एक एक दिवस तुमच्या खुशीने जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर चला म्हटलं थोड्या काही गप्पा पण मारूया. कसं असतं ना, आता आमची राशा पण आता एवढी आगाऊ होऊन गेली आहे ना, तिला सांभाळणं खूप मुश्किल झालं आहे आता. कारण ती न डोळे चुकता काही पण पटकन. आता काल पण काय केलं तिने, मी फक्त डब्बा दाढ डाळीचा डब्बा काढायला गेली तेवढ्या तर साबण ठेवलेला होता तिथं, पटकन असं गेली, हात भरून घेतला सर्व, असं डोक्याला चोपडून घेतला. एवढी म्हणजे विचित्र आगाऊपणा करते ना ती आता. मग तिच्यावर एक जण लक्षच ठेवावं लागतं. तर मी आता तिच्या बाबांना म्हटलं तुम्ही लक्ष ठेवा तिच्यावर चार दिवस. तर त्यासाठी म्हटलं बाबा आता भाजी घेते, घे निवडून घेते ही भाजी, मस्त खूप छान भाजी आहे बघा. आता निवडून घेते.
कुरकुरे देऊन टाक. ओय, देऊन टाक माझे कुरकुरे,
काय बाई तुझे कुरकुरे घेते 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 घेते.
माझे कुरकुरे देऊन टाक. दे माझे कुरकुरे, माझे कुरकुरे आहेत ते,
नाही नाही द्यायचे आपण, नाही द्यायचं नाही द्यायचं नाही द्यायचं,
माझे कुरकुरे देऊन टाक मला. मा कुरकुरे देऊन टाक.
नाही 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 नाही.
तिला मी तिने उचलले, मी बोलले ना, अय मा कुरकुरे, ते असे पडतच आले पुढे.
<laughs> म्हणजे बहीण नाही द्यायचं नाही द्यायचं नाही.
मा कुरकुरे.
घे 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 बाबा, घे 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 माझ्या बाबा.
अरे मला काय माहिती एवढं रडून गेले, एवढं थोडी रडायचं.
नाही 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 रे माझ्या बाबा, नाही नाही द्यायचं नाही द्यायचं. आपलं आपलं ठेव इथं, लपून दे इथं, लपून दे इथं, लपून दे इथं, अच्छा लपून दे बेटा, अच्छा लपून दे.
देऊन टाक माझे माझे कुरकुरे देऊन टाक.
नाही देणार म्हणा, नाही देणार कुरकुरे, नाही देणार. मम्मी हिसकून घेते बाई तुझे कुरकुरे, मम्मी हिसकून घेते
तिचे आहे नाही तर ते.
तुझे. नाही बेटा मम्मीचे, मग देऊन दे ना बाई. हां तू गुड गर्ल आहे ना, देऊन दे मम्मीचे मग. हा बाई गुड गर्ल आहे ना बेटा तू, मम्मीचे कुरकुरे देऊन दे तुम्हाला बाय.
पण तिची किती कमाल आहे, हिसकावून गेली जाणू तर असे सुटले ना, पडतच पुढे.
का ग <laughs> एवढी आडी आली तू पडत. तुला आता चालत बी नाही ना बाई ते कुरकुरे, मग तू कशी घेते? हा का रे बाळा? अरे माझ्या नक्की दादा कशा लढतो रे ना भाऊ, कशा लढतो. हा मम्मीला राग आला तुझ्यावर, बघ बघ मम्मी बोलणार नाही आता तुझ्याशी, बघ.
माझे कुरकुरे देऊन दे, देऊन दे माझे कुरकुरे देऊन दे. नाही देणार. आपण दोघे मिळून खाऊ घेऊ.
देऊन दे बेटा, देऊन दे.
आपण दोघे खाऊ. मी फोडून देऊ.
हम्म.
समजतं तिला.
हा म्हणे बहीण किती हुशार आहे.
ते जारण अख्खं घेऊन राहिले.
देऊन दे, देऊन दे.
देऊ नाही, जाऊ दे, नाही फोलायचं.
हां, माझे दे.
बहीण लागली. काय करू मी नाही देणार फोलून.
आता पोळीच नाही देणार मग.
हे घे, अशाची खेळत बस.
फोडायला लावेल ते आता. देऊन दे एक तुकडं.
मग तू आता कुरकुरे बी खाशील असं?
हा, मग दाखवून दिलं कशाला मग तू?
मी नाही दाखवलं, तिने सापडून घेतलं ना साफसुई.
आता कुरकुरे पण खाशील का मग तू?
आजीला कोण दिला नाही?
मला बेटा.
हे आजीला दे तुझ्या हातात. आजीला दे, आजीला दे, आजीला.
देते रे माझे हुशार बाळ. अरे माझे हुशार, बस.
अजून एखादं घेईल ना ती.
का?
पप्पांना माझे पप्पा घेऊन आले.
काय?
तिथे टांगे असेल बघ पुढे पॅन्ट.
आणि मला थोडंसं माझ्या साईडमध्ये इतकं इतकं भरीत बनवतो रात्री राईसमध्ये खायला.
हम्म.
इतकं घेतो फक्त भरीत.
हो.
माझ्या अलग बनवतो, म्हणजे साधं फक्त मॅगी मसाला आणि थोडी हिरवी मिरची टाकतो. हिरवी मिरची कशी टाकतो बारीक करून बस.
आज लवकर चाल ना.
मला कार्डिओ चालू आहे ना.
काय?
सोमवार पण गेलो मी लवकर. तू कार्डिओ दे की नाही कार्डिओ?
काय चालू आहे?
एक तास कार्डिओ वॉकिंग करणं पडत मला.
म्हणजे? हम्म.
मग एक तास वॉकिंग अर्धा तास
मला एक बिसलेरी बाटली एवढी एवढी आणलीस का पॅक, पुरी पॅक?
भरली का बा
हां, तरी सेवायला आपलं आपलं घरनं पाणी लागत.
इसले ना मग इथला आडेंग लाग गेला तू तडे वीस रुपये चाल चालू काय कर नाही.
हम्म. घर ते लई जावा म्हणे आज सांग.
असं कोण सांगेल?
भरलेली नाही, खाली बॉटल सांगत असतील ते.
नाही, खाली बोटल तर घेतलेली आहे मी.
मग ते घरनं पाणी लागायला पडते तुला घर सांगेल ते
घरचं पाणी कशाला, तिथलं पाणी भरायसाठी सांगतायत ना.
त्या
ते आपण पैसा दिले म्हणजे आपलं घरनं पाणी म्हणाय ना ते आटेनच पॅक पूजा आणि थैली बटे आणलं ते ना.
मग त्या आडेंग ते इकडे भेटे ना.
पण मग ते आपलंच म्हणाय ना.
हा, मग ते बी तडे आपलंच म्हणे ना.
हा, तरी बी एकतच म्हणाय म्हणा.
काहीच मतलब नाही त्याला वजा उचली नाही कोणाला येऊ तडे चालू चालू ले.
हा ना, जाऊ दे मग. ते बी खरं आहे.
बिसलरी पाणी पॅक पाणी ते काही विषय नाही.
हम्म.
ते
ओय, ते आधीचे.
तुम्हाला तडे खाली रुमाल भेटेन का सोन्या एवढा दोन दव्या.
खाऊ दे, खाऊ दे. मग त्या पण ना
हां, दोन आण दिशे दव्या रुमाल नाही रे इथला नाही, पंधरा पंधरा वीस वीसले भेटत त्या
मन जिम्मा बरं झाला बघ.
दव्या रुमाल.
तिच्याकडून घेऊन घ्या.
जाऊया.
हां, दव्या बागायती त्या दव्या रुमाल त्या.
हा पप्पाला येतं का?
हां,
भेटेल. काय सांगता तुझ्या
तडे पूजाले लागायत.
माझी
बाय. याद कर देजो म्हणे मेसेज टाकून.
इथून टीम मध्ये मध्ये बाहेर.
माहिती आहे.
आता एकदा आता लीन थिले ना मग थैला मग.
हा
हां,
तिच्या हातातून दोन्ही घेऊन घ्या, इकडच्या हातातले.
कुरकुरे कुरकुरे खाते बहीण माझी, हो ना बेटू?
Pokoknya
ते तयार ना त्याने खातात ना गया ना. बाई बाई तू काय खाते? माझी राशू बेबी काय खाते? जा मग, जा फिर तिकडे बा, जा जा मम्मी जवळ जा. चला तर मग भेटू आपण तिथे. Bye bye.
<coughs> आ.